नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकता हे दोन नंदी. हा आहे जिगर आणि दुसरा आहे सैराट. नमस्कार दादा, नाव कसं आपलं?
मिहीर गणेश शिवलकर.
अच्छा, ही आपली बैल आहेत?
हां.
आपण स्वतः मालक आहात की?
मालक मी याचा.
अच्छा, काय सांगाल आपल्या बैलाबद्दल थोडक्यात?
काय सांगू, जेवढं सांगेल तेवढं कमीच आहे त्याच्यापुढे.
ओके, किती मैदानं पळालं आहे आतापर्यंत?
ती मागच्या वर्षी 16 मैदाने आले, 16च्या 16 मारलेत त्यांनी.
अच्छा, 16 मैदानं गुलालात आहे, 16 मैदान.
गुलाल 16 मैदान.
अच्छा.
आता आज पहिला आहे, पहिला गुलाल त्याचा.
गाव कोणतं तुमचं?
बदलापूर.
बदलापूरमध्ये कुठे आला?
बदलापूर गाव.
बदलापूर प्रॉपर गावामध्ये, बदलापूर गावात.
हां.
आपण बैलाला किती वर्ष झालं पळवत आहे?
2 वर्ष आले.
2 वर्ष झाली तुम्ही मैदानात आहे आणि गुलालात आहे त्याला किती वर्ष, म्हणजे किती वेळा गुलालात आलेला आहे?
हां. मागच्या वर्षी घेतला याला, मागच्या वर्षापासून गुलालातच आहे आम्ही.
अच्छा, गुलालातच आहे. आपण कसं ट्रेनिंग करता बैलाचं?
रोज चालवायला घेऊन जातो 2 तास सकाळी.
ओके.
आणि झोपा नांगराला झोपतो कधी कधी.
अच्छा, नांगराला पण कधीतरी झुकता. म्हणजे तुम्ही पाहू शकता, बैल दोन्ही कामं करतो, शेतीची कामेसुद्धा करतो आणि मैदानात पळण्यासाठी सुद्धा येतो आणि नुसता पळत नाही तर मालकाला गुलालसुद्धा देतो. दादा, ट्रेनिंगबद्दल तुम्ही सांगितलं, सकाळी 2 तास त्याचं तुमचं ट्रेनिंग असतंय.
चालतो. हां,
पळायला सकाळी घेऊन जात असाल आपण, थोडं त्याचा व्यायाम पण असेल.
तेच चालवायला घेऊन जातो आम्ही.
आणि खुराक वगैरे कसं आहे? तुम्ही सरकी पेंट असं काय घालता की फक्त जे घरातलं शेतातलं जे तुमचं हे आहे, शेतातलं आहे तेच तुम्ही यूज करता?
शेतातलं आहे तेच घालतो आम्ही.
धन्यवाद. आपण पाहू शकता ही दादांची बैलं, काही दादांचे दोन नंदी आहेत. दादा धन्यवाद आपण छोटीशी बाईट दिल्याबद्दल. नमस्कार मित्रांनो, आत्ताच गाडी पळून आलेली आहे आणि गुलालात गाडी झालेली आहे. दादा नाव कसं?
प्रवीण शेठ ठाकूर, खिडूकपाडा आणि विकी शेठ भोई.
प्रवीण शेठ ठाकूर. तर दादा गाडी गुलालात आली, कुणाबरोबर होती गाडी?
आंबे डोक्याचा सुंदर होता आणि गोलिवलीचा चिक्या होता.
हा, तुझा तुक्या होता. तुम्ही पाहू शकता गाडी गुलालात आलेली आहे. आणि आता नंतरची हे कधी आहे तुमचा फेरा?
आत्ताचीच नवीन खरेदी आहे ही.
हा,
आत्ताचे मला पाचवा गुलाल आहे बिंजोडचा. बिंजोडचाच गुलाल आहे.
अच्छा, पाचवा गुलाल आहे.
हो, बिंजोडचाच गुलाल आहे. गाडी जमून जातो आम्ही बिंजोडची.
ओके
नाव दिला होता व्हॉट्सअपवर.
Okay okay. धन्यवाद दादा छोट्याशा बाईटबद्दल तुमच्या.
Okay, thank you.
बैलांची नावं?
बैलाचं नाव आहे, या बैलाचं नाव रायफल आहे, त्या बैलाचं नाव सोन्या आहे.
सोना. तुम्ही बघू शकता आत्ताच जस्ट गुलालात गाडी आलेली आहे पळून. दादा थोडं बैलांच्या बद्दल सांगा.
योगित रोहन म्हात्रे कोनगाव भिवंडी या नावाने पळतो.
हां,
याचे मालक महेश शेठ पाटील ताडाली भिवंडी.
ओके,
आणि तो सोनादेवी ग्रुप आणि सुलतान ग्रुप टेमघर यांचा सोन्या आहे.
अच्छा, धन्यवाद दादा बाहेर दिल्याबद्दल.
आमचा पैरा होऊन आता दोन शर्यती आल्या, दोन्ही विजय झाले.
दोन्ही विजय झालेले आहेत. पाहू शकता आपण गुलालात आलेली गाडी आहे दादांची.
हे बोल ना
नमस्कार मित्रांनो, ही आणखी एक गाडी गुलालात आलेली आहे. दादा बैलांची नावं कशी? इकडचा रावण आणि तुम्ही बघू शकता इकडचा सोन्या. दादा आपलं नाव काय? रईस शेख. बघू शकता तुम्ही दादांची बैल गुलालात आलेले आहेत. दादा खूप खूप मी अभिनंदन करतो. चला तर मग आणखी आपण गाड्या बघूया गुलालात किती आलेल्या आहेत. धन्यवाद दादा छोट्याशा बाईटबद्दल. कोणत्या गावचा बैल आहे दादा?
शेलू शेलू.
शेलू गावचा. शेलू गावचा बादल. आणि हा
ढवळेपाडचा बलमा.
सॉरी ढवलेपाड्याचा बलमा.
ढवलेपाड्याचा बलमा.
गाडी निघाले का?
हा, निघाले.
हा, निघाल.
आपण पाहू शकता गाडी खाली पळण्यासाठी निघालेली आहे. आणि इथे आपण पाहू शकता आपण जिथून व्लॉगची सुरुवात केली शेलू गाव ना, शेलू गावची आपण जिथून सुरुवात केली व्लॉगसाठी त्या गावचा हा बैल आहे.
शेलू.
आणि आपली पण सुरुवात होती जिथून तिथलाच बैलाला आपल्याला इथे बाईट मिळते. कोण आहे गाडी मालक, कोण आहे दादा?
गुरुनाथ शेठ मसने.
गुरुनाथ सदानंद मसने.
तर गुरुनाथ शेठ मसने दादांचा हा बैल आहे, शेलू गावचा बादल.
गुरुनाथ शेठ मसने. शेलू.
आणि याचा
आणि थांबत उभे.
हा, गुरुनाथ शेट्यांचा बलमा.
आणि हा त्यांचा बलमा.
हा,
काय सांगाल थोडक्यात दादा बैलाबद्दल?
आमचा बैल आता जागेवर सुचल्यानंतर काय थांबतच नाही कुठे.
<laughs>
नाही, आता शर्यत जमलेली आहे. आता शर्यत आम्ही चालवलेली आहे आता पहिलं.
हां,
शर्यत जमलेली आहे, पहिले चाललेली आहेत. आता काय आहे ते समजेल अड्ड्यामध्ये काय आहे ते.
हो, आता अड्ड्यामध्ये पळायला चाललेलीच आहेत बैल.
आल्याला बैल पाहायला चालले, अड्ड्यामध्ये पाहायला तयार झाले बैल आमच्या आता.
हो, आता बघूया त्यांचं काय पळ असेल किंवा कशा प्रकारे ते पळतील आणि आपल्या मालकाला कसं गुलालात आणतील हे सुद्धा आपण पाहूया. धन्यवाद दादा.
गुलाल पिवला आणि तो या ना आपला गुलाल.
शेवकर नंतर आहे का ते?
नाही, गुलाल लावू ना, लाव आपण बैलांना.
शेवकर ना एलकोट लावू ना, विकत घेऊ ना एलकोट.
मग.